आठ गाड्यांच्या मध्ये लढत झाली, एक गाडी पास झाली. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा सेमी एक पोहतोय. लढत आहे, आड्याल चंद्र आहे, पड्याल लाडक्या आहे, तिकडं शंभू आणि महाकाल आहे. सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये आठी आणि तट्टूची लढत. मागून गाडी आली. बोट कुणी वर करू नका, बोट कुणी वर करू नका, सगळ्याला वाटतंय मीच लागलो. सात गाड्यांच्यात लढत झाली, एक गाडी बाद झाली. गाड्या सोडा, गाड्या सोडा. झेंडा पंच
सेमी दोन वळवा. झेंडा पंच सेमी दोन वळवा ताबडतोब.
घ्या, लावून घ्या. सेमी दोन लावून घ्या, सेमी दोन लावून घ्या. निकाल व्यवस्थित बघा, कुणावरती अन्याय नको. गाड्या सोडून येणारे पाठीमागणं सेमी दोन सुटतोय. एक आणि आठ मधले बाहेर या, एक आणि आठ मधले बाहेर या. वळवा सेमी दोन वळवा सेमी.